एका चेंडू आणि एका धावेची गरज आहे. बघा सोमत संघाकडनं एक बॉल एक. निश्चित चेंडू डाव्या, चेंडू चांगल्या पद्धतीने टोलवलाय आणि येथे मला वाटतं सोमत संघ विन झालाय. एक चेंडू आणि एक धावेची गरज असताना चांगल्या पद्धतीने फलंदाजी करून.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बघा, आपली सर्व मित्र कंपनी आज घरी आलेली आहे आणि सर्व आम्ही आज खेळायला झालो क्रिकेट खेळायला. या वर्षातला आपला पहिलाच दिवस आहे क्रिकेट खेळायचा.
तर आपल्याकडे ह्या तीन गाड्या घेऊन आपण चाललोय. हे बघा, लखन आहे, अनिल आहे, राजू आहे. तर चला निघूयात आपण. तर हे बघा, पाठीमागं गँग तयार आहे, चला जाऊयात आपण. तर चला मित्रांनो, जाऊयात खेळायला. गँग तयार आहे, ऊस खाऊ राहिली, आताच ऊस आणलाय काय, निघू आपण लगेचच. तर मित्रांनो, आताच आपण गावातून निघालो आहे. बघा, हा गावातला आपला रस्ता मित्रांनो, रस्त्याचं काम चालू आहे, एकदम भारी रस्ता आहे. बघा, पूल आहे आपला, ही लाल परी पण आपल्या समोरच निघाली. हे आपलं ST stand मित्रांनो. गावाकडचं क्रिकेट म्हटलं का खूप भारी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ भारी होणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो प्रथमतः सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बघा, एकदम कोलर गोटी हवी, हा या हवेने आपण निघालो आता. पण चालू आहे खडकेद या गावाला, तिथे टुर्नामेंट भरली चालू आहे. समोर बघू शकता तुम्ही कळसुबाई शिखर आहे मित्रांनो. आणि गाड्यांची गर्दी आज थोडी कमीच आहे. हे बारी गाव आणि इथे कळसुबाई शिखर आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. अशा पद्धतीने आपण निघालोय मित्रांनो.
आपल्या दोस्तांच्या चेहऱ्यावर तर तुम्ही पाहिलंच असेल, कारण क्रिकेट म्हणलं का खूप मजा आहे मित्रांनो गावाकडे. आणि गावाकडचं क्रिकेट आहे ना मित्रांनो, एकदम फ्री आणि मस्तपैकी खेळायला मित्रांनो, जाम भारी, खूप सारी गर्दी.
आणि सध्या आपण चाललोय हा वासाळी घाट मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी वरच्या साईडना डोंगर आहे, खाली मोठी दरी आहे आणि खाली वासाळी गाव आहे. तर इथून चालू आपण मस्तपैकी. आता रस्ता पण भारी आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी सुंदर असं वातावरणामध्ये आपण चाललोय. बघा, वासाळी फाटा आहे हा मित्रांनो समोर. ह्या वासाळी फाट्यावरून आपल्याला डाव्या हाताला फिरायचं इकडे होती इंदोरे खडकेत. बघा, इथं बोर्ड पण आहे खडकेत. हे बघा, 3 किलोमीटर आपल्याला जायचं अजून. तिकडून गावापासून 1 किलोमीटर अंतरावर ग्राउंड आहे. या खडकेत गावात टुर्नामेंट भरली, अंडरआर्म ओपन षटकार. हे बघा, गँग पुढं पुढं पळते एका गाडीच्या पुढं. हे बघा, आता समोर येतो तो खडके गाव. समोर ती टेकडी दिसते, त्या टेकडीवरती आपल्याला जायचं. वरती ग्राउंड आहे, ग्राउंड पण तुम्हाला बघायला भेटेल. बघा, आता आपण खडके गावामध्ये एंट्री केली. ह्या गावामधून आपल्याला वरती जायचंय. बघा, सुंदर असं गाव, असं टेकड्यावरतीच बसलेलं आहे. इथं गावाचं मंदिर आहे. हे बघा, इथं मंदिर आहे हे. अजून वरती जायचं आपल्याला. आणि तुम्ही जर खडके आंबेवाडी या रस्त्याला जर प्रवास करत असाल मित्रांनो, तर इथं रस्त्याच्या कडेला ना मित्रांनो एक मोहाचं झाड आहे. बघा, समोर एक झाड दिसतं ना, याच्यात भरपूर सारे वटवाघूळ असे लटकलेले दिसतील तुम्हाला. तिथून आपल्याला पुढे जायचंय. पुढे तर मग बघा कळसुबाई शिखर, अलंग मलंग जो किल्लेच, हे किल्ले. हे बघा, काही पब्लिक खेळून मग वापस झाले, हरल्यानंतर परत घरी. <clears throat> पहिल्या राऊंडचे सामने झाले अजून. बघा, ग्राउंडवरती गर्दी पाहू शकता तुम्ही, भरपूर गाड्यात. आज रविवार असल्यामुळे भरपूर पोरं खेळायला आलेत. हे बघा, भरपूर गाड्या, आवाज तर तुम्हाला इथंच असेल आणि भरपूर सारी पब्लिक आहे. चला आपण ग्राउंडवरती जाऊन बघूया कसा काय ग्राउंड आहे.
हे आमचे प्लेयर. और इधर ये बारीक गँग खडी है.
मस्तपैकी ट्रॉफी आहे बघा. ट्रॉफ्यांचं सौजन्य आपल्या मित्राचंच नाव आहे मित्रांनो, दामोदर खतेले पोलीस.
सामना चालू करायचा आहे.
न्यू स्टार बॉईज खडकेत प्रथम पारितोषिक
आणि प्रकाश बाबू, मला असं वाटतं
सौजन्य दामोदर खतेले यांच्यातर्फे ट्रॉफ्यांचं सौजन्य मित्रांनो. आणि पहिलं पारितोषिक अरुण खतेले. हे बघा, मस्तपैकी बॅनर बनवलेला आहे, ज्यांनी ज्यांनी क्रिकेट मॅचसाठी मदत केली त्यांची. आणि इथं मॅच चालू आहे बघा.
दोन धाव मिळतील तर दोन.
तर मग आपणही म्हटलं जरा थोडीफार कॉमेंट्रीची मजा घेऊ.
अजून एक
आपला खूप आवडता विषय मित्रांनो कॉमेंट्री.
एक बॉल आणि तीन, एक चेंडू आणि तीन धावांची गरज असताना बघूया सोमत संघ काहीसं सोपं काहीसं अवघड असणार हे आव्हान. सोमत संघ या आव्हानाचा कशा पद्धतीने पाठलाग करतोय. एका चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि बनवायच्या त्या तीन धावा. बघूया कोण विजयी होतोय कोण नाही. आजच्या दिवसातला चाललेला सामना तळेगाव वर्सेस सोमत. तळेगाव संघाने प्रथम फलंदाजी करून 31 धावा 32 धावांचं आव्हान ठेवलं होतं. सोमत संघाने मात्र एक बॉल आणि तीन धावांची गरज आहे आता. बघूया या एका चेंडूचा सामना कशा पद्धतीने करतोय सोमत संघाचा फलंदाज योगेश आलाय. सोमत संघाचा फलंदाज, एका चेंडूची गरज आणि बनवायच्या त्या तीन धावा. बघूया, चेंडू टाकलाय, निश्चित चेंडू टाकलाय, चेंडू चांगल्या पद्धतीने खेळवलाय. मग No ball, no ball.
हे रा साईडले.
अजूनही पंचांचा निर्णय अंतिम असेल, कोणी बाहेरून बोलणार नाही. पंचांचा निर्णय अंतिम असेल. अजूनही एका चेंडूचा खेळ शिल्लक आणि बनवायची ती एकच धाव. एक बॉल एक. कंपल्सरी चेसिंग आहे, सर्वांनी लक्ष द्यायचं मित्रांनो. एक चेंडू आणि एका धावाची गरज आहे. एक बॉल एक, कंपल्सरी धावा चेस कराव्या लागतील. एक बॉल आणि एका धावेची गरज आहे. बघूया क्षेत्ररक्षण जवळ घेतले, लवकरात लवकर सामना चालू करताय. एक बॉल आणि एका धावेची गरज आहे. बघूया
हा मारतो बरोबर.
बॅट्समनला पाल द्यायला एवढी जागा ठेवायची आहे. एका चेंडू आणि एका धावेची गरज आहे. बघूया सोमत संघाकडनं एक बॉल एक. निश्चित चेंडू टाकला, चेंडू चांगल्या पद्धतीने टोलवलाय आणि येथे मला वाटतं सोमत संघ विन झालाय. एक चेंडू आणि एक धावेची गरज असताना चांगल्या पद्धतीने फलंदाजी करून सोमत संघ विन झालाय. यानंतर
त्यानंतर आमची मॅच सुरू झाली आणि पहिल्याच बॉल होता मित्रांनो. पहिल्याच बॉलात आपल्याकडे कॅच होती, परंतु आपल्याला कॅच काही पकडता आली नाही मित्रांनो, कारण भरपूर दिवसानंतर आपण 2 वर्षानंतर खेळायला आलो होतो, त्याच्यामुळे बॉल धरता येत नव्हता आपल्याला.
सचिन लवकरात लवकर सांगायचं काही.
परंतु खेळाची आवड असल्यामुळे पोरांनी आणलं होतं आपल्याला सोबतच. तर अशा पद्धतीने आपली पहिली ओव्हर मित्रांनो खूप भारी पडली आहे पांडूची. तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो, मॅच खूप भारी मॅच झाली. आपल्याला 7 रन झाले नाही मित्रांनो, परंतु पांडूची बॉलिंग आहे ना एकदम भारी होती.
पुढचा चेंडू. आमचे आधारस्तंभ अरुण नाना कचेते यांचं कमिटीतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
हे बघा, खूप सुंदर असं बॉल टाकलं, तसेच सुंदर अशी फिल्डिंग झाली होती.
गोटी याच्यानंतर आपले दोन फलंदाज सज्ज ठेवायचे आहेत आणि इंदोर आपलं क्षेत्ररक्षण लावण्यासाठी सज्ज व्हायचंय. आणि आमचे आदर्श शिक्षक तानाजी बांगरे सर यांचं पण कमिटीतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आणि इथे मला वाटतंय पंचांचा निर्णय विकेट, 3 बॉल 2 धावा. आणि
लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे पंचांनी. खूपच उत्कृष्ट विकेट विकेट, खूपच सुंदर अशी कॅच घेतलेली आहे.
आणि शिर्डी आगाराचे प्रमोद जाधव यांचे पण हार्दिक स्वागत.
ए डिक्लेअरच्या बाहेर बसायचंय पोरांनी, उतर लवकर. किरण बाहेर बसा, बाहेर बसा.
डिक्लेअरच्या साईडला बसा थोडा.
2 धावा पूर्ण. बघूयात. विकेट विकेट विकेट, एकच धाव, एक धाव विकेट. 3च धावा झालेल्या आहे आतापर्यंत.
शेवटचा चेंडू, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय बॅट्समन. चौकार मारतोय का षटकार? खूपच असा उत्कृष्ट असा फटकार. 4 धावा, 4 धावांच्या मधून धावसंख्या झाली 7, 8 धावांची आवश्यकता.
अशा पद्धतीने आपल्याला बनवायचे होत्या त्या 8 धावा आणि सलामीची जोडी गेली विठ्ठल आणि राजू. विठ्ठलच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर पूर्ण पंचक्रोशीत गाजलेला फलंदाज आहे. एका बॉलात 7 तो मारू शकतो, 8 धावा 2 बॉलाचा त्याचा खेळ आहे.
कुठल्या प्रकारचे आबाळ नको क्रिकेट.
पण तो आज काय होतोय काय नाही, आजचा दिवस त्याचा आहे की नाही हे आपल्याला या मॅच बघितल्यावर, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर दिसेल. हे बघा चांगल्या पद्धतीने खेळतोय. एक धाव पळाली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला,
आणि अति सुंदर अशी मिसफील्ड दिसते.
परंतु तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो.
पाण्याची आहे असं 8 धावांचं एक ओव्हर मध्ये टीम पण वाटतं ते.
मॅच काही क्रिकेट हा निश्चितच खेळ आहे. किती धावा कमी असल्या, जेवढ्या धावा कमी तेवढी मॅच
चला मित्र,
टप्प्यात आले पण बॉल परतच निघाली रे.
अवघड असते, त्याच्यामुळं खूप टफ मॅच झाली.
चला पुढील चेंडू विठ्ठलसाठी. मित्रा टाकायचे चेंडू काय आबाळे. आणि बघूया 2 बॉल मारामारी करायला गेला. चला आणि विठ्ठलने असा उत्कृष्टपणे मारलेला चेंडू, मला असं वाटतं जातोय की नाही रेषांशी मैदान. आणि इथं विठ्ठलने त्याचा विकेट गमावलाय. बेकार बॉल. 3 चेंडू 6 धावांची गरज. आता गेला पांड्या, बघू पांड्या काय करतोय. आणि मला असं वाटतं हा वाईट चेंडू आणि अतिरिक्त अशी एक धाव आणि अजूनही 5 धावांची गरज. 3 बॉलांमध्ये 5 धावांची गरज. तात्या आपल्या शब्दांनी सांगायच्या मुलांना बाहेर बसा.
अय फाको नको ना तू.
आणि पांड्याने मारलेला चेंडू पण नाही. 5 धावांचं आव्हान ते पेंचर संघापुढे. बघा पेंचर काय होतंय. आणि मला असं वाटतं मिडल याच्यानंतर सज्ज राहायचंय फिल्डिंग साठी. इंदोरे याच्यानंतर सज्ज व्हायचंय. बघूया पुढील चेंडू अनिल साठी.
राजाला स्ट्राईक नाही दिली काय?
अनिल काय करतोय? बॉल आता सीमेरेषेच्या बाहेरच पाठवायला लागेल. अनिल बघ काय करतोय. आणि उंचावरून मारलेला चेंडू, मला असं वाटतंय या धावात 4 धावा अजूनही काय उपयोग
बस बस बस.
फायनल आपण घरी आलोय आणि आजची मॅच आपण हारलो मित्रांनो.
नसतो.
6 बॉल आणि बनवायच्या होत्या त्या 8 धावा. दुसऱ्या राऊंडचा आपला सामना होता. अजून आपल्याला 1-2 मॅच खेळला होता, आपण बक्षिसाचा पात्र असतो मित्रांनो. पण तो 6 बॉल 8 धावा आपल्याला झाल्या नाही मित्रांनो. कधी कधी 6 बॉल 20-25 मारणार प्लेअर, त्याला 6 बॉल 8 धावा झालेल्या नाही मित्रांनो. कारण हा क्रिकेट हा अनिश्चितच खेळ आहे मित्रांनो. कधी काय होईल काय नाही ते सांगता येत नाही, त्याच्यामुळं हार जीत होतच असते. त्याच्यामुळे नाराज काही व्हायचं कारण नाही. परंतु आपला पहिला दिवस होता तो पण बिना सरावाचा होता. सराव न करता आपण खेळायला गेलो होतो, डायरेक्ट बॅट पकडली आणि खेळायला गेलो होतो मित्रांनो आपण. आणि जास्त ओव्हर मॅच असली तर सगळ्यांना बॅटिंग भेटते, एका ओव्हरमध्ये कुठं पण खेळ पलटू शकतो मित्रांनो विकेट गेल्यानंतर. आणि आपल्या विकेट येईल त्याच्यामुळे आपली हार झाली मित्रांनो.
आणि त्यात आपण कॉमेंट्रीचा पण आनंद घेतला मित्रांनो. आपली कॉमेंट्री कशी वाटली, आपली मॅच कशी वाटली, नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा.